मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा काल वाढदिवस होता. दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला विरोध हा वैचारिक आहे, लक्षात ठेवा, व्यक्तिशः विरोध नाही. आणि व्यक्तिशः हे दोघंही पूर्णपणे फेल झालेले आहेत आणि खास करून देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून तर पूर्णपणे फेल झालेले आहेत. अशामध्ये शरद पवार यांनी त्यांना ज्या दिलेल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यामध्ये जी स्तुती सुमन जी उधळलेली आहेत आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांची तुलना स्वतः त्यांच्याशी केलेली आहे. आपल्याला शरद पवार काही फार यशस्वी सी एम होते असं म्हणायचं नाही, परंतु मित्रांनो देवेंद्र फडणवीस हे सपशेल फेल झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं फेल कशामध्ये झालेले आहेत? सध्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे पार तीन तेरा झालेले आहेत, पार चिंधड्या झालेल्या आहेत. कोणताही जिल्हा काढा, परभणी जिल्हा काढा, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण आहे, बीड जिल्हा काढा, संतोष देशमुख प्रकरण आहे, न्यायाचा कसलाही पत्ता नाही. घटना घडत असतात, लक्षात ठेवा, सरकार कोणाचंही असो, केवळ भारतातच नव्हे, अमेरिका असो, इंग्लंड असो, युरोप असो, ऑस्ट्रेलिया असो, काँग्रेस असो, भाजप असो, शिवसेना असो, सरकार कोणतंही असो, अशा घटना या घडत असतात. आता वैयक्तिक तुम्ही जर तुमच्या बांधावरून जर भांडणं केले, शेजाऱ्यासोबत जर भांडणं केले, तर त्या गोष्टीला देवेंद्र फडणवीस जिम्मेदार आहेत का? तर अजिबात नाही. आता देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीच्याच एखाद्या कार्यकर्त्याने जर भांडणं केले, भ्रष्टाचार केला, काही अनैतिक काम केलं, तरी सुद्धा मी त्याला देवेंद्र फडणवीस यांना किंवा भारतीय जनता पार्टीला कदापिही जिम्मेदार धरणार नाही, कारण त्या व्यक्तीने ती व्यक्तिशः केलेली कृती असते. कोणताही पक्ष, कोणताही नेता जाऊन त्याच्या कानामध्ये सांगत नाही. परंतु घटना झाल्यानंतर कायद्याचं पालन होणं महत्त्वाचं असतं, जो चुकेल त्याला शिक्षा होणं महत्त्वाचं असतं, तसं होताना दिसत नाही. जो गुन्हेगार आहे त्याला राजकीय अभय भेटत आहे आणि त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि खास करून जे लोक सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत त्या लोकांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की आपण काही जरी केलं, अगदी अल्पवयीन मुलीसोबत जरी काही केलं, क्रूरतेचा कळस जरी गाठला, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आपल्याला वाचवणार आहे. ही भावना गुन्हेगारामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही भावना पूर्णपणे घातक आहे. आणि या भावनेमुळे असा एक मनामध्ये संशय निर्माण होत आहे राज्यामध्ये, जनतेमध्ये, की या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये जर चेहरा पाहून, पैसे पाहून जर न्याय भेटणार असेल, सरकारी दवाखान्यामध्ये तुम्हाला सांगतो, बीडची कालचीच घटना, सरकारी दवाखान्यामध्ये एखादा एक व्यक्ती गेला, एक्सरे केला, एक्सरे केल्यानंतर त्या एक्सरेची प्रिंट हातामध्ये भेटत असते पेशंटला, डॉक्टर मला दाखवायला, परंतु प्रिंट काढायला त्या प्रिंट संपलेल्या आहेत किंवा ती मशीन खराब झालेली आहे हे कारण सांगून त्या एक्सरेचा फोटो मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये त्या पेशंटला काढण्यास सांगण्यात आला. म्हणजे सरकारी दवाखान्यांची अवस्था काय झालेली आहे, ती काँग्रेसच्या काळात काय फार चांगली होती असं नाही, परंतु त्यापेक्षाही अजून बत्तर किती बत्तर बनवता येईल असा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांचे जे आधारस्तंभ आहे, सरकारी दवाखाना असेल, सरकारी शाळा असेल, हे उद्ध्वस्त करण्यात येत आहे. आणि सर्वसामान्यांचा दुसरा आधारस्तंभ आहे पोलीस आणि न्यायालय. आणि तिथंही जर न्याय भेटणार नसेल, तिथंही पोलीस जर तुमचं ऐकून घेणार नसतील तर मग सर्वसामान्य लोकांनी कुणाकडे जायचं, कुणाकडे पाहायचं, अशी भावना आता जनसामान्यामध्ये निर्माण होत आहे. आता शक्तिपीठ महामार्ग आहे कशासाठी? अरे जर लोक नको म्हणत आहेत, ऑलरेडी तुम्हाला कोल्हापूरहून कुठं जायचंय साताऱ्याला, साताऱ्याहून पुण्याहून साताऱ्याला जायचंय, प्रत्येक जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी आहे, भरपूर आहे. जे आहेत ते रोड चांगले बनवा, त्याचे खड्डे बुजवा, परंतु अजून हा महामार्ग बनवण्याची कसलीही गरज नसताना किंवा लोकांची तशी मागणी नसताना मग हे नेमकं कशासाठी? सरकार यामधून सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. सरकारला लक्षात ठेवा, सरकारला केवळ त्यांच्या पोटा पाण्याचं पडलेलं आहे. सरकार हे मनुवादी विचारांचं आहे. सरकारची इच्छा काय आहे की ही सगळी देवस्थाने एकमेकांना जोडून लोकांना जाण्या येण्यासाठी चांगली कनेक्टिव्हिटी व्हायला पाहिजे. आणि लक्षात ठेवा, तिथं गेल्यानंतर कोणाचं पोट भरणार हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि यासाठी यांच्या पोटा पाण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी जरी गेल्या, आता जमिनीत शिल्लक राहिलेल्या नाहीत, अनेक भागामध्ये आता जमिनी शिल्लक राहिलेल्या नाहीत. बहुतांशी शेतकरी आता एकर दोन एकरवर आलेले आहेत. म्हणजे जास्तीत जास्त फार तीन चार पाच एकर शेतकरी म्हणजे आता मोठा शेतकरी झाला आहे अशी परिस्थिती होत आहे. आणि अशामध्ये त्यांच्या जीवनाचा आधार, अनेकांचे संसार यातून उद्ध्वस्त होत आहेत. अनेकांची त्या जमिनीशी कनेक्टिव्हिटी असते, एक आपलेपण असतं, त्यांचं संसार आयुष्य त्यामध्ये गुंतलेलं असताना सरकार अशा पद्धतीने लोकांच्या आयुष्याशी का खेळत आहे हा खरा प्रश्न आहे. या सरकारपेक्षा इंग्रज बरे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे, एवढा असंतोष लोकांमध्ये आहे. मग असं सरकार नेमकं का वागत आहे? कारण यांना माहीत आहे, सरकारला माहीत आहे की आता आपल्याला मतदानासाठी लोकांची गरज उरलेली नाही. आता आम्ही आमच्याकडे प्रचंड पैसा आहे, एवढा पैसा आहे की आम्ही दहा वीस पन्नास शंभर आमदार अगदी सहज विकत घेऊ शकतो. आमच्याकडे ई व्ही एम मशीन आहे. जेवढे काही प्रस्थापित आहेत, प्रस्थापित राज्यामध्ये कोण कोण आहे, मराठा समाजाचे काही आमदार आणि ओबीसी समाजाचे काही आमदार, आणि या दोघांना आपापसामध्ये लढवायला लावून आम्ही या दोघांनाही विकत घेऊ शकतो. ही मानसिकता भारतीय जनता पार्टीची झालेली आहे आणि त्याच्या जीवावर यांना लोकांच्या मतदानाची गरज उरलेली नाही. भारतीय जनता पार्टी तिकीट देताना त्या मतदारसंघामध्ये कोण स्ट्रॉंग उमेदवार आहे, कोण पैशावाला आहे आणि त्याला परत ई व्ही एमची जोड, पैशाची जोड, साम दाम दंड याची जोड देऊन आपलं राज्य प्रस्थापित भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. त्यामुळे त्यांची लोकांशी बांधिलकी संपलेली आहे. आणि असं असताना सुद्धा शरद पवार यांनी शुभेच्छा अशा पद्धतीने का दिल्या? ठीक आहे, आम्ही जशा सुरुवातीलाच शुभेच्छा दिल्या की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, इथपर्यंत ठीक आहे. परंतु देवेंद्र फडणवीस इंटेलिजंट आहेत का? शंभर टक्के आहेत, परंतु प्रचंड धूर्त आहेत, प्रचंड खोटारडे आहेत, विधानसभेमध्ये खोटं बोलतात. म्हणजे तुमची हुशारी चाटायची आहे का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आणि शरद पवार, लक्षात ठेवा, शरद पवार पूर्णतः शरद पवार यांच्यावर जनतेने कधीही विश्वास का टाकला नाही याच्या मागचं कारण हे आहे, लक्षात ठेवा. कारण हा माणूस सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का असं म्हणायची सुद्धा वेळ आलेली आहे. आणि शरद पवार यांच्यावर लोकांनी यामुळेच विश्वास टाकलेला नाही, नाहीतर शरद पवारावर लोकांनी प्रचंड विश्वास टाकला असता. पूर्ण बहुमत या महाराष्ट्राने शरद पवार यांना का दिलं नाही याच्या मागची ही कारणं आहेत. कारण लोकांचा विश्वास जपावा लागतो, लोकांचा विश्वास कायम ठेवावा लागतो. त्या विश्वासाला असा तडा जर तुम्ही जाऊन दिला, लक्षात ठेवा, जे शरद पवार यांच्या बाबतीत आहे तेच उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आहे. ही दोघंही माणसं सबसेल विरोधी पक्ष म्हणून फेल आहेत आणि काँग्रेस महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही. लक्षात ठेवा, काँग्रेस महाराष्ट्रामध्ये अजिबात शिल्लक राहिलेली नाही. जी काही थोडीफार काँग्रेस दिसत आहे ते तिथले जे स्थानिक आमदार आहेत, स्थानिक नेते आहेत, त्यांच्या जीवावर आहे. त्यांनी जर इकडून तिकडे पक्षामध्ये जर उडी मारली तर तिथली काँग्रेस खलास. अशा पद्धतीने काँग्रेसचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे संपलेलं आहे. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वन मॅन शो महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तो प्रचंड पैशाच्या जीवावर, ईडीच्या जीवावर, इन्कम टॅक्सच्या जीवावर ई व्ही एमच्या जीवावर सुरू आहे. त्यामुळे ते आता जनतेला जुमानत नाही, त्यांना कायदा व सुव्यवस्था पार पुणे चिंधड्या करून टाकायच्या आहेत. गोपीचंद पडळकर सारखा एक आमदार जो विधानसभामध्ये जाण्याच्या योग्यतेचा नाही, त्याला संरक्षण देण्याचं काम करत आहे. असे अनेक प्रकरणं आहेत. शेतकऱ्यावर प्रचंड अन्याय होत आहे. शक्तिपीठ महामार्ग असेल किंवा अन्य अनेक प्रकरणं आहेत. अगदी मुंबईमध्ये तुम्ही पाहिलं असेल, उत्तर भारतीय येऊन येथील मुलीच्या पोटामध्ये लाथ मारतो. एवढे एवढे भयानक प्रकरणं या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. त्याची जर यादी जर काढली तर तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. एवढं मनोधैर्य या सरकारचं वाढलेलं आहे आणि हे कुठंतरी थांबायला पाहिजे. यासाठी आता जनतेने विचार करणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.